ए, काय चाललंय तुम्हाला?
या.
दादू आता हा कॉन्ट्रॅक्ट ओ करून घेतील. ओ चक्का चक्क करायचे.
अच्छा.
हा, तोंड दाखवा. कुठून दाखवणार? तोंड तर टाकले.
बाबू भैया.
बाबू भैया झाल्यात बघा.
निकिता, आज होईल ना नक्की फायनल?
हा, आज फायनल आज फायनलच करून टाकीन त्याचा मी.
हा, तुझा मस्त फ्रेम मध्ये घेतले मी व्हिडिओ.
आज सोडणार नाही. हा, हॉल किचन झाला, जरा बरा वाटला मला.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. Hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर चला मंडळी, कालचा ब्लॉग कोणी कोणी बघितला आपला मस्त साफसफाईचा, दिवाळीची साफसफाई. तर आज आहे त्याच्यातला दुसरा दिवस. म्हणजे जसं तुम्हाला जसं की आम्ही तुम्हाला सांगितलेला की आपण हॉलच्या नंतर घेणार आहोत किचन. तर आम्ही ना आजचा ब्लॉग आहे ना हां, किचन आणि बेडरूम दोन्ही घ्यायचं आहे.
किचन आणि बेडरूम.
तर आम्ही विचार केला की हा ब्लॉग आपण ना दुपारनंतरच चालू करूया, कारण की मी आपला जो तुम्ही आता कालचा ब्लॉग बघितला आहे ना, तुम्ही सकाळी बसलेले एडिटिंग करायला आणि रात्री यांची तुम्हाला ते पण माहिती आहे यांची एक्झाम चालू आहे, तर रात्री त्याच्याजवळ जागायला लागते यांच्याजवळ अभ्यासाला. तर मग रात्री टाईम नाही भेटत एडिटिंग करायला, तर मग रात्री नाही केला मी, आवाज आला पाण्याचा, तर रात्री नाही केला ब्लॉग एडिट, सकाळी ब्लॉग एडिट केला. तर मला दुपारी आपल्याला ब्लॉग अपलोड करून तुम्ही बघितलाच आपला ब्लॉग कसा होता तो. तर त्याच्यानंतरला जे राहिलेले घरातला काम ते सगळे पसारा इकडे होताच. मग हे बघा जेवण वगैरे बनवलेला, तर आम्ही जेवण वगैरे घेतला. हे बघा मस्त भात बनवलेला आम्ही, साधा खिचडी भात. तर माझा हंशू बिचारा आला, जेवला आणि झोपला बघा. इथून मला काय जास्त नको.
आज त्याला बेडरूम मध्ये एंट्री नाही.
हां, तर त्याला आता काय माहिती आहे का, आम्ही हॉलमध्ये काढला अंशूला बाहेर, कारण की बेडरूम साफ करायचा आहे आणि किचन. तर त्याला मस्त ए सी वगैरे लावून दिला, अंशू तर झोपला आहे मंडळी. तर चला तुम्ही आजचा ब्लॉग सुद्धा कंटिन्यू बघा, आपल्याला किचन आणि मस्त बेडरूम साफ करायचा आहे. तर तुम्ही आजचा ब्लॉग पण कंटिन्यू राहा. आणि मस्त बघा बरण्या बरण्या आणल्या बघा मी आता दिवाळीची तयारी बघा. हे दिसतंय ना तुम्हाला काय, त्याच्यासाठीच आणल्यात त्या.
काजू, बदाम, पिस्ता.
हा, आणि स्पेशली माझ्या अंशूसाठी आणल्या आहेत मंडळी, बाकीचं काय नाही, मला अंशूसाठी पाहिजे होत्या. म्हणजे कसं नरम वगैरे नाही पडत ना, तर ही स्पेशली अंशूची सोय आहे माझी. बघा मी अशा बरण्या आणल्यात. काय हसता?
भाऊबीज आहे ना, भाऊबीज.
नाही भाभीच नाही, भाभीच वाला नाही, भाभीच वाला नाही, हे दुसरा पाच बरण्या त्यांना.
पान सुपारी.
तर मंडळी ह्या बरण्या आहेत ना ॲक्च्युली बघा मी इकडे आणलं ठेवायला, इथे आपल्या इथे सेट करायचं आहे मला पूर्ण. या काढणार आहे मी जुन्यावाल्या आणि या नवीन सेट करणार आहे मस्त काचेच्या. तर हे सर्व मला काढायचं आहे, सगळं बघायला भेटेल तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये. तर ना नलिनी काकू करत विचार करत असेल रेसिपीच नाही केली.
नलिनी काकू बघते बघ.
हा मऊसर आम्हाला करायची आहे स्पेशली रेसिपी, म्हणजे मसाला नलिनी काकूचा वापरून बघायचा आहे, म्हणजे एक रेसिपी पण ठेवूया आपण त्या दिवशी. तर मला तो टाइम पाहिजे चांगला, तर तो टाइम आम्ही बघू सुट्टी पडल्यानंतर अंशूला. आणि नलिनी काकूचा मसाला तेव्हा मी तुम्हाला मस्त आपले एक व्हिडिओ तुम्हाला दाखवेनच मी ना, तो पण ब्लॉग दाखवेन. तर चला मंडळी आता बघा मी सुरुवात करणार आहे, ते वरून सुरुवात करेन. इथे पण चढते वरती मस्त, तर टांगा झाला गेला आपला टांगा. तर आता ही वाली वरून आणि इकडचं मी करते क्लिनिंग. आणि बेडरूमचा कॉन्ट्रॅक्ट ओच्या जवळ दिला आहे, का बेडरूममध्ये काही जास्त काम नाही काय नाही, एसी आहे, फॅन आहे आणि सुतेरा.
पडदे काढले, हे काढले.
पडदे काढले बघा, पावडर टाकले बघा पडदे. आणि आपले कालचे हॉलचे धुतले ते लावून घेतले बघा मंडळी, तुम्हाला नंतर दाखवेन. आता आमचे झोपले म्हणून दाखवत नाही. कालचे पडदे आपण लावून घेतलेले आहेत मस्त धुतलेले स्वच्छ ना हो.
हम्म.
तर पडदे वगैरे लावून झालेले आहे मंडळी. तर आता आपण डायरेक्टली भेटूया मस्त, मध्ये मध्ये भेटते तुम्हाला मी, जसं मी आता ऍडजस्ट करते मला सगळं सामान, ते गर्दी झाली भरपूर करूया. आणि तुम्हाला मस्त आज किचन पण मस्त एकदम टकाटक करून दाखवते कसा टकाटक.
टकाटक.
चला इथून बघू शकता तुम्ही आता आपल्या किचनची तुम्हाला मी आत्ताची हालत दाखवते बघा.
चला.
आणि मध्ये मध्ये पण दाखवत राहीन. आपल्याला हे सगळं वरून आहे ना, पहिला वरून सुतेरा काढायचा आहे, त्याच्यानंतर आपल्याला कपडा मारून घ्यायचा आहे याच्यावर. त्याच्या आतमध्ये जे काही वस्तू असतील, भांडी असतील ते काढून घ्यायचे आहेत. किचनवर तुम्ही आता हा पसारा बघताय, ते सर्व आपल्याला स्वच्छ पहिला भांडी वगैरे धुवून घ्यायचे आहेत. मी सगळं सध्या सध्या तरी सामान आहे ना खाली टाकलेलं आहे इकडे कुठे पण. फ्रीजला कपडा मारून घेऊ, कारण की फ्रीज आम्ही आता मध्ये साफ केला होता ना हो, तर फ्रीजला वरून कपडा मारायचा आहे. तसं बघायला गेलं तर आम्ही पहिला आता साफसफाई झालेली आहे, कचरा बघा काहीच नाही ते, साफसफाई पहिला पण झालेली होती आमची.
साफसफाई केल्या आपण.
तर आता आम्ही या टायमाला आहे ना,
नाही, आता पंधरा वीस दिवस झाले.
हां बघा बेडरूमचं सगळं काढले पडदं वगैरे. आणि हे सगळं करायचं आहे मला, कपडा मारायचा आहे याच्यावर पण. हे पण सगळं आताच धुतलेलं आहे बरण्या वगैरे मी. तर हे बहुतेक मी बरणी नाही धुणार, फक्त सा सामान सगळं काढून तिथे कपडा मारून घेईन स्वच्छ, इथे कपडा मारून घेईन. हे सगळं सामान काढायचं आहे. आणि मग तुम्हाला मी ही बघा भाजीची टोकरी माझी, तर तुम्हाला मी फायनल पण दाखवेन आणि मध्ये मध्ये पण दाखवत राहीन. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा किचनचा पसारा.
ए काय चाललंय तुम्हाला?
या. हम्म.
जादू दरबार बघा, मी नाही शूटिंग घ्यायला इथे दरबार झाड दाखवायला आले आणि ते काय माहिती आहे का, काम करते मी असं दाखवायला आले तुम्हाला ते.
महाराष्ट्र माझ्या.
हम्म इथे जमा ना स्टँडची करायला लागते ना मला. कॅमेरा सोपी गोष्ट नाही ब्लॉग शूट करणं एका माणसाने. हा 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 नाचतात बघा तिथं, दाखवते थांबा बाबा याला म्हणजे एकदा मी जरासा दोन मिनिटं तुम्हाला मी ओला पण दाखवते. या चला ओला भेटून येऊ आपण. टान दिसले का नाही तुम्हाला? ओ हे बघा, बघितला आपली कमाल. हे बघा ओला मी सांगितलेलं आहे बेडरूम साफ करायला. आमचा बेडरूम दाखवू तुम्हाला. हे बघा हा आमचा बेडरूम आहे मंडळी, बघू शकताय किती फॅन गंदा झाले इकडचा पण. आणि इकडे बघा हा आमचा बेडरूम आहे. काय आज दुलकोंडे तुम्ही काढायची.
हे बघ इथे.
हे बघा किती बापरे. आणि हा आमचा बघा इथे ना दोन साईडला खिडकी आहे मस्त अशी.
हे बघ. पोपटा बघा पोपटा.
आणि इकडनं आमचा गार्डन पण दिसते बघा. पण आम्ही जास्त खिडकी ओपन नाही ठेवत, कारण की इकडे पण बिल्डिंग आहे एक साईडला, तर जास्त नसते ओपन. हे बघा ना इकडे आहे टी व्ही.
हम्म.
हे बघा टी व्ही पण आहे या साईडला. हा आमचा बेडरूम आहे बघू शकताय. आता हा कॉन्ट्रॅक्ट ओ करून घेतील. ओ चक्का चक्क करायचे.
अच्छा
हा तोंड दाखवा, कुठून दाखवणार? तोंड तर टाकले
बाबू भैया
बाबू भैया झाल्यात बघा. चला चला यांचं दाखवलं मंडळी. हे बघा ओला हा दिलेला आहे मी कॉन्ट्रॅक्ट.
साफ करून भेटतो.
ओके आता आपला इथे कंटिन्यू करूया आपण पुन्हा एकदा किचन. चलो let's go.
क्लिनिंग करायची मशीन घेतलेली मस्त, क्लीन होम बघा.
तिथं गोडाऊन मध्ये ठेवला होता उंदराने खाला तो.
हा तर बघा मशीन घेतलेली आम्ही. तर याला ना दोन पाईप आहेत मस्त, एक आहेत ना सुतारा काढायचा आहे आणि असा एक दूर उडवायचा आहे बघा. तर ओने आता तो एक तुटले होतात ना, तुटले.
कुठलं उंदीर नाही खाला उंदराने गोडाऊन मध्ये.
हा बघा उंदराने खाला बघा, होल किती पडले, होल पडले, उंदराने खाला याला. तर हा आहे ना हा दूर उडवायचा आहे बघा पूर्ण. चला हे बघा इथं सीडी आणली मी. आता हे ना वरती सरले आता आपले हे पुसून घ्यायचे मला सर्व, कपडा मारून घ्यायचा, बाकीचं काय नाही करायचं आपल्याला इकडे. आता भांडी वगैरे काढली मी किचनवरून, बाहेर हॉलमध्ये ठेवलेत भांडी वगैरे. तर हे सगळं काढायचं आहे फक्त. हे
निकिता आज होईल ना नक्की फायनल?
हा आज फायनल नाही होणार, आज फायनलच करून टाकीन त्याचा मी, आज सोडणार नाही.
हा तुझा मस्त फ्रेम मध्ये घेतले मी व्हिडिओ.
हां
<laughs> फोटो फ्रेम
माझे फोटो पण होणार आहे.
फोटो फ्रेम बनवली तुझी मस्त पैकी.
म्हणजे मला आम्ही आता म्हणजे याच्यातच गेल्या महिन्यात साफ केलेलं ना हो साफसफाई, तर तेवढं जास्त नाही करत बसणार आता.
हो गेल्या महिन्यात.
कसा माहिती आहे का, फक्त वरून वरून जी आपल्याला धूल पडलेली आहे ती काढून घ्यायची बघा मस्त. हां पटापट चकाचक काढून घेते.
हम्म, चकाचक.
एक डिटॉलचा कपडा मारते परत एकदा आपल्या याच्यावर. आतमधलं सगळं साफ केलं बघा, बरण्या वगैरे सगळं साफ केलेलं मी त्या दिवशी पप्पाला माहिती आहे तुम्हाला.
बरोबर बरोबर साफ एकदम चकाचक केले.
फॅन लावायला लागेल नंतर आपल्याला.
म्हणजे आपले धूल जाम येते रे इथं ना रस्ता.
फॅन लावते ना.
हा रस्ता आहे म्हणून धूल येते वाटतं.
हम्म तिथं गाडी चालतात ना म्हणून. आता मी शॉर्ट करतो.
बघा कसा नाही कसला फुटत टाकुड्डा फुटला
अजून वाट काढावं लागेल.
सर ना फॅन मध्ये मुंडी निघालो. हे बघ मुंडी मुंडी कशी नाही का परत.
चला मंडळी पटापट जरा आता मशीन फास्ट करते, ताकद नाही ना मला जरा म्हणून.
हम्म. आहे ना तुला आणले ना मी ताकद तुझा बघ, हे बघ, हे बघ ताकद, हे बघ, हे बघ निकिता, हे बघ.
ही चक्कर आली, ताकद काय हो ताकद.
मग
मग रोज साफसफाई करायला लागेल, रोज भेटेल ना मग.
हा मग हा
चला मंडळी आता एक झाला आपला मस्त हा. इथं दिसते का?
थोडा ब्रेक घेऊ ना आता, मस्त आहे थोडा छोटा ब्रेक.
इथं छोटा ब्रेक घेऊ,
मी तर साफ केलं बघ, दाखवू का?
दाखवा जा.
हे बघ कसा चकाचक. हा आता लावायचं बाकी, अजून बाकी आहे, साफ नाही केलं की. ही फक्त ही फक्त धूल उडवली मी, धूल काय धूल उडवले.
त्याच्याच वाटतं करायला बोलले. हो नाही, फक्त धुळं काम केलंय, पण मेन असली काम काय माहितीये का, ते सगळ्या बायकांना माहिती असते.
हम्म. हा.
जे मेन सामान असते ना तो सगळं ते आजच्या खोलीमध्ये जसं जसं असं साफ साफ होते ना,
फ्रेम मध्ये ये, फ्रेम मध्ये.
नाही मंडळी जसं जसं साफसफाई होते ना तसं सामान पुढे पुढे टाकलं टाकलं जाते.
हम्म. हा आता तो स्टोर रूम मध्ये जाईल आलो ना.
आता तुम्हाला तो हॉल मधला किचन मध्ये आलेला, किचन मधला बेडरूम मध्ये, आता बेडरूम मधला स्टोर रूम मध्ये नाही देवाऱ्यामध्ये आणि मग स्टोर रूम मध्ये असं असते, मंगारमध्ये असं असते आपला.
हा. हम्म. स्टोर रूम मध्ये, स्टोर रूम मध्ये नंतर भंगार मध्ये. हा.
ठेवू ठेवू करतो आणि ठेवतो सगळं बघा. आता मंडळी मला सवय आहे पहिल्यापासून, मगाशी काल पण बोललेली डेटॉलची. हे बघा डेटॉल घेतला आता मी, एकदा डेटॉलचं मग पाणी पण आणि एकदा चांगला मस्त डेटॉलचा कपडा पण मारून घेते मी एकदा लास्ट शेवटचा मस्त याला. अजून आपल्याला काय आता दाखवेन नंतर मला. आता याच्या नंतर ब्रेक घेतो आम्ही ना हो.
हम्म. थोडासा पाच मिनिटाचा ब्रेक घेतो.
बस ओके
ओके ओके डन. हात कर असे.
डन.
हा.
चला हे बघा म्हणाले आता आहे ना मी इकडचं सगळं सामान काढून घेतलं, जो की मगाशी तुम्ही बघितलं आपल्या इकडे असं सर्व हे होत्या सामान. हे बघा घी वगैरे सर्व काढून घेतलं आहे, पुसून वगैरे घ्यायचं स्वच्छ. आणि हे मसाले पण मला डबा धुवायचा पण आता नाही धुवत तो. आणि हे सगळं धुवायचं आहे बघा एवढा पसारा. एका साईडला मी इथे पसारा ठेवला आहे आणि इकडचा क्लीन करायला घेतला आहे. ह्याच्या पहिला आहे ना हे काढते डबे आणि हा साफ मस्त पुसून घेते पहिला. चला पटापट तुम्हाला आता व्हिडिओ कंटिन्यू बघा.
जल्दी काम कर, नहीं तो पगार नहीं मिलेगा.
हम्म तुम्हाला
हाँ, क्या पगार मिलेगा नहीं? जल्दी कर फटाफट.
जल्दी करो, कल सुबह पनवेल भी जाना है. ये किसके खजाने की चाबी है रे बाबा?
अरे, तू रख.
पुढे बघ किती घाण आहे याच्यावरती, बघ किती घाण आहे ते. ए, चक्कर येते मला हो,
चल कर, चल साफ कर पटापट.
चक्कर यायला लागली खरोखर.
आज पण अं, झाला कालच होते बघ, अंधेरा हो गया, अंधेरा हो गया.
कालच्या सारखा झाला.
अरे, खिड़की में से ऐसा खोलने का और ऐसा देखने का. देख झाड बघा, गार्डन गार्डन.
समजलं का?
अरे, कबूतर जाल लावलं म्हणून तसंच हीच खिडकी साफ करायला लागलं, झाली जाम माखले
धुवायला पाहिजे होते ना.
मग.
हो, फॅन लावा, चला फॅन चालू करा एका साईडला बरोबर सुकला पाहिजे बरोबर.
ओके,
चला
चल फॅन लाग. ओके, चालेल.
चला मंडळी, आता एक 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 होते आपला काम मस्त सगळा पट्टा
आले फक्त पडदा.
वाजत ना
एसीचा एसी साफ करायचे.
हिसाब करायचं,
पडदे पडदे टाकले ते पाण्यांना. हे बघ.
पडदा करायचं, पडदा करायचं का डायरेक्ट लावा.
हम्म? काढते आता मी.
आज पुन्हा एकदा काल सारखाच झाला, रात्र झाली, आमचा अजून काम नाही झाला आणि किचनला टाइम लागतो. किचनमध्ये कसं वस्तू असतात ना, म्हणून टाइम झाला म्हणजे भरपूर टाइम झाला. आणि आज पण खूप जास्त दमलो, थकलो. मध्ये मध्ये व्हिडिओ घेतला नाही आम्ही, कारण की व्हिडिओ कसा पण कॅमेऱ्याच्या मागे लागून टाइम पण जास्त होत होता ना, म्हणून घेतला नाही.
हम्म.
जसा होईल तसा केला. इकडे बघा, इकडचा सगळं साफ केले, आतमध्ये पण पूर्ण खाली साफ केलं ना.
एक ट्रॉली बसवायची.
एक ट्रॉली फक्त बसवायची आहे, कारण की ती आम्ही स्प्रे करून ठेवले ते कॉक्रोच स्प्रे मारून ठेवले जास्त होते ना त्यात, म्हणून ते स्प्रे करून ठेवले मंडळी.
कॉकरोच.
तर आता माझा किचनचा पूर्ण झालेला आहे, वर वरून झालेला आहे पूर्ण.
हा, एकदम चकाचक.
फ्रीज वगैरे झाले. इकडे बघा हा एरिया पण झाला आपला, फ्रीज झाला, हा एरिया पण झाला मस्त क्लीन.
फ्रीज झाला
तुमच्या दिसतंय बसवलं मशीन जवळ पण झाला क्लीन.
clean, वॉशिंग मशीन क्लीन
हां तर आपली पण झाला ना, काच पण बसून झाली ना.
पण झाला व्यवस्थित.
आता राहिले तो तिकडचा कोपरा बघा.
फक्त इथं बेडरूम मध्ये बघा किती.
बेडरूम मध्ये पसारा म्हणजे वरचं झालेलं आहे पूर्ण, हे हे राहिले कारण ते बसायचं सगळं सामान मी इकडचं ठेवलेलं आहे ते ना, आणि हे डबे धुवायचे आहेत मला.
हम्म.
तर हे आता होईल का माहिती नाही, कारण कंटाळा आलाय.
हम्म. बेडरूम मध्ये झालं सगळा क्लीन, पडदे बिर्दे धुवल्यात, फक्त सेटिंग बाकी आहे सामानाची.
हा इकडचं तर नाही मगाशी बघितलं तर साफ करताना दाखवला मी व्हिडिओ घेतलेला मगाशी घेतले. तर आता ना माझी राहिले गॅस करून अंशूला जेवण झालं, अंशूला जेवण दिला. आता आमचा लवकर जरा आता काय बघू.
आता दिवाळी गेली का काय रे बाबा, पहिला सांगा मला.
<laughs> दिवाळी गेली का नाही, दिवाळीमध्येच माझा बर्थडे.
हा, दिवाळीमध्ये बर्थडेच आहे
दिवाळी झाल्यावर बर्थडे झाल्यावर
ना, आल्यावर बर्थडे.
आधी बर्थडे सांगा मला. मला फायनल व्हायला आले बघा किचन पण. तर तुम्हाला दाखवते थोडासा राहिलेला काम पटापट. असं डेटॉल टाकून घेतला बघा मी शेवटचा, तुम्हाला माहिती आहे ना मी डेटॉलचाच कपडा मारते कुठे पण. तर आपला हे पण झालेला आहे म्हणजे सगळं मस्त साफसफाई. किचन झाला मेन म्हणजे झाला काम ना. आता मी लादी पटकन पुसते फटाफट, तुम्ही फुल लावा. आता एक ट्रॉली बाकी आपली लावायची ती.
ट्रॉली लावू आता उद्या, त्याला स्प्रे मारले ना, मग त्याचे पेपर ठेवला होता ना, कॉक्रोचने अंडी घातली.
हम्म
आमलेट करायला पाहिजे होता अंड्याचा. हा,
कुठं आहे
कॉक्रोच.
शी अंडा बघा मंडळी, आपला आता साफसफाई फायनल व्हायला आलेच. तर आता लादीच राहिली आणि फक्त ते दोन डबे राहिले ते बघू, डबे ठेवेल मग उद्या करेन. त्यात सामान आहे ना तांदूळच, ते काढायला लागेल ना सगळं. ओके तर आता आपण पहिला आहे ना फटाफट झाडू वरून घेते आणि लादी करते फटाफट. चालू एक मिनिट बंद कर. चला मंडळी, शेवटचा आता फायनल टचअप झाडू झाला ना, खाली पटकन लादीवर कपडा मारून घेते लगेच पटापट. आणि हे जे बघता ना तुम्ही नारळ पाणी कोणी घाण केली तरी कचरा कोणी केलं कचरा तो तुम्हीच नुसता कोणी अंशू अंशू आणि तुम्ही कलाकार.
मी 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 मी
काल पण असंच म्हणजे टाइम झाला, पण काल ओ नव्हते व्हिडिओ घ्यायला. आता ओ आहे तर ओला सांगितलं थोडीशी घ्या तुम्ही, कारण की स्टँडला पण लावायला ॲडजस्ट करायला टाइम लागते ना.
हम्म.
काल मी एकटीने कसा केला माझं मला माहिती आहे. तुम्ही एकदा ही अशी व्हिडिओ करून बघा स्वतः एकटे जण, मग समजेल.
हॉल किचन झाला, जरा बरा वाटला मला. आता राहिलेला आहे तो बेडरूमचा अर्धवट काम आणि मग देवघरातला आपला देवाऱ्यातला. देवाऱ्यामध्ये काही सामान नाही, टेन्शन नाही, फक्त गादी साफ करायचं आहे, सामान नाही लागत तो फेकायचं आहे.
हम्म.
आता आपण भेटूया बेडरूमच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजच्यासाठी बस एवढाच. Bye bye, good night. मस्त आता आंघोळ करून पुन्हा एकदा फ्रेश होते आणि लवकरच झोपते.
उद्या सकाळी लवकर उठते.
उद्या सकाळी लवकर उठते, कारण की माझ्या पिल्लूचा बिचाराचा पेपर आहे, अभ्यास करतो बाहेर आता पण तो. तर चला भेटूया पुढच्या आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, म्हणजे साफसफाईच्याच व्हिडिओमध्ये. Bye bye.